बलुचिस्तानमध्ये आंदोलन तीव्र होतं आहे आणि आता सिंधमध्ये सुद्धा आझादीचे नारेबाजी सुरू झालेली आहे. मुनीरच्या समोर एक लाख जय बलुचिस्तान वगैरे नारे म्हणत जात होते. मुनीर काय करणार? त्यांचं लक्ष काश्मीरवरती होतं, परंतु आता बलुचिस्तान त्यांच्या हातातून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच्याशिवाय आझाद म्हणजे बलुचिस्तानच नाही तर सिंधमध्ये सुद्धा आझादीची मुवमेंट ही पसरते आहे आणि सिंधमध्ये आता पाकिस्तानी सैन्याला रोखण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे. सिंधू देश नवीन बनण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर म्हणजे बलुचिस्तान ते सिंध या सगळ्या भागामध्ये आझादीचे नारे सुरू झालेले आहेत आणि पाकिस्तानमध्ये अंतर्गत पातळीवरती मोठी अशांतता पसरलेली आहे, बलुचिस्तान असो की सिंध असो. आणि <coughs> पाकिस्तानचे जनरल जनरल मुनीर यांच्याकरता हे एक मोठं आव्हान आहे. त्यांचं म्हणजे आव्हान असं आहे की त्यांचं त्यांचं लक्ष होतं काश्मीरवरती, परंतु त्यांना आता स्वतःच्याच प्रांतामध्ये फुटीरतावादाचा सामना करावा लागत होता ला लागा लाग लागत आहे आणि त्यामुळे पाकिस्तानची एकता आणि स्थिरतेवरती गंभीर प्रश्नचिन्हही निर्माण झालेलं आहे. बलुचिस्तान बलुचिस्तानविषयी आपण बोललेलो आहे. तिथे नैसर्गिक सं चाधिक जी संपत्ती आहे त्याचं वाटप ठीक होत नसल्यामुळे तिथे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि अनेकांना पाकिस्तानच्या विरोधात जायचं आहे. असं म्हटलं जातं की ऐंशी टक्के बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या हातातून निसटला आहे, फुटीरता चळवळ वाढ वाढते आहे आणि याच काळामध्ये सिंधमध्ये सिंधू देशाची मागणी होत आहे आणि पाकिस्तानला पाकिस्तानी लष्कराला विरोध होतो आहे. त्यांचं मुख्य म्हणणं काय की पाकिस्तानचं सरकार आणि पंजाबचे प्रांत हे त्यांची नैसर्गिक संपत्ती घेत आहे, खास तर पाणी. एक जो कालवा प्रकल्प तयार झालेला आहे त्यामध्ये पाणी पाकिस्तानी पंजाबमध्ये जाणार आहे आणि चोलिस्तान डेझर्टमध्ये जाणार आहे, ते सिंधच्या लोकांना नको. तर त्याच्यामुळे जय सिंध फ्रीडम मुवमेंट ही आता वेगाने सुरू झालेली आहे. तर याच्यामुळे मुनीर यांच्यासमोर दुहेरी आव्हान आहे आणि ते भारतावरती आरोप करत होतात, परंतु आता त्यांचंच भवितव्य आता कठीण झालं आहे.